काय अजून लोक काढून भाकरीच खावचो हो? अय ती लोका कामा केली कुपवड्यासून तरी तुम्ही भाकरीच खातास. बापूस वादाभर इंगळा घेऊन इलो तरी भाकरीच खातास.
की बाय अजून जागरण निवडाक नाही आहे.
कधीची जागरा निवळाक नाही?
चतुर्थीचे.
हो, चतुर्थी आता संपल्यावर पंधरा दिवस झाले तरी तुमच्या जागरा निवळाक नाही. कधी निवाळतलो?
तू गप घे, करताय ना काम, कामालाच चाललोय बघ.
कामार जा, काय काय कर, रात्रीपासून अन्न नाही गावाचा, तुका अन्न घालणारच नाही.
नको घालू, काय करत ना, नाही घातलंस तरी. मस्त की पंधरा पंधरा दिवस म्हाळत म्हाळार मस्त की ताव मारीन.
मग खय जेवतालास?
वडे, कोणा कोणाक चिकन आवडता, कोणा कोणाक मासे आवडतं, गाठये, उसळ, चोल्याची उसळ, स्वीट, श्रीखंड. आणि या बघ, सध्या मी निमो असल्यामुळे ना माका जास्त मागणी आहे, समजलं काय?
हो हो, पंधरा दिवस.
सर हे पंधरा दिवस म्हणून काला लॉव लावतले, बॉडी शॉडी बनवतले, ऍप्स बिप्स छाती पुढे काढून चालून तुका माहित नाही.
हम्म.
आणि लगीन लावून दिला असतंस ना लवकर तर जोडा बोलवले नाही असता. शाल श्रीफळ देऊन पाचशे रुपये सुद्धा देतात प्रत्येक माणसा, म्हणजे बायकोचे पाचशे, माझे पाचशे, हजार रुपये. म्हणजे पोटाची पण सोय आणि नोटांची पण सोय.
हो, पंधरा दिवस ताव मारशात, मगे कोण घालतलो?
मग काय, मग माझी बायको माका करून घालीत आपल्या सुंदर हातांनी.
अरे त्याच्या वारात बसा नाही त्याची झोप्यो काढून अश्यो ढुलक्यो.
आता इतक्या कमावतय ना, आता कोणासाठी कमावतय? बायका पोरांसाठी.
हा तर आमच्या.
तुमच्यासाठी काय त्याच्यातला मी करतलय.